बिहार दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीत एनडीएच्या विजयात केंद्रीय मंत्री आणि बिहारचे माजी मुख्यमंत्री जितनराम मांझी यांच्या हम या पक्षाने एक महत्त्वाची भूमिका बजावली आहे. जितनराम मांझी हे या निकालानंतर चर्चेत आले ते त्यांनी नातेवाईकांना त्यांच्या दिलेले तिकीट आणि त्यात त्यांचा झालेला मोठा विजय. एकेकाळी नितीश कुमार यांचे जवळचे आणि विश्वासू समजल्या जाणाऱ्या मांझी यांना मुख्यमंत्री पदावरून जेव्हा पायउतार होण्यास सांगण्यात आलं तेव्हा त्यांनी बंड केलं आणि जेडीयू पासून वेगळं होत हिंदुस्थानी आवाम मोर्चाची स्थापना केली. आज हेच मांझी ज्या कारणामुळे चर्चेत आहेत ते म्हणजे त्यांना एनडीए मध्ये भाजप आणि जेडीयूनं फक्त सहा जागा दिल्या होत्या. त्या सहा जागांवर मांझी यांनी आपल्याच घरातले सदस्य उभे केले जे जवळचे नातेवाईक आहेत आणि ते निवडूनही आणले. यामध्ये कोणाचा समावेश आहे तर त्यांचे सख्खे जावई, सून, व्याही, विहीनबाई यांचा सर्वांचा समावेश आहे. मांझी फॅमिली त्यामुळे सध्या चर्चेत आली आहे. पहिलं नाव आहे सून दीपा कुमारी यांचं. मांझी यांच्या सून दीपा कुमारी यांनी इमामगंज मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि जवळपास पंचवीस हजार मतांनी त्या विजयी झाल्या. सासू आणि सासऱ्यांनी त्यांना राजकारणाचा मार्ग दाखवला आणि आता त्या यात चॅम्पियन देखील ठरल्या. त्यांनी आरजेडीच्या ऋतुप्रिया चौधरी यांचा पंचवीस हजारांपेक्षा जास्त मतांनी पराभव केला. दुसरं नाव आहे विहीनबाईंचं मांझी यांच्या. बोधगयाला लागून असलेल्या बाराचट्टी मतदारसंघातून जो पहिले मांझींचा होता मतदारसंघ, निवडणूक लढवणाऱ्या मांझींच्या विहीनबाई ज्योतिदेवी यांनी सातत्यानं एकामागून एक सर्वच फेरीत आघाडी घेतली. वातावरण असं होतं की विजयाची घोषणा ही केवळ फक्त औपचारिकता राहिली होती. त्यानंतर तिसरं नाव येतं जावई प्रफुल्ल कुमार. मांझी यांचे जावई प्रफुल्ल कुमार मांझी यांनी सिकंदरा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि तेवीस हजार मतांनी ते विजयी झाले. अटारी आणि कुटुंबा मतदारसंघात मांझी यांचे नातलग विजय झाले. इथं निकाल जाहीर होण्यापूर्वीच जल्लोष साजरा करण्यास सुरुवात झाली होती. एवढी ही लढत एकतर्फी झाली. एकंदरीत बिहारच्या राजकारणात यावेळी मांझी कुटुंबानं असं काही साध्य केलं जे लोकांना पुढील अनेक वर्ष लक्षात राहील. मोदी नितीश लाटेत एनडीएचे उमेदवार सहज जिंकत असताना मांझी कुटुंबानं त्यांच्या कुटुंबाच्या ताकदीने ही कहाणी अधिक मनोरंजक बनवली. मांझी यांचा जन्म बिहारच्या गया जिल्ह्यातील खिजरसराय येथील महाकार गावात झाला. त्यांचे वडील रामजीत राम मांझी हे शेतमजूर होते. त्यांनी एकोणीसशे सहासष्ट मध्ये गया कॉलेजमधून पदवी प्राप्त केली. ते महादलित मुसहार समुदायाचे नेतृत्व करतात. मांझी यांनी काही काळ नोकरी केली, परंतु त्यांना नोकरी आवडली नाही. नोकरी सोडल्यानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे ऐंशीला ते एका निवडणुकीत निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णव मध्ये ते आमदार म्हणून त्यांनी काम केलं. ते गया इथल्याच बाराचट्टी इथून बिहार विधानसभेवर निवडून यायचे. दोन हजार आठ मध्ये ते बिहारचे मंत्री म्हणूनही त्यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर बिहारचे तेविसावे मुख्यमंत्री म्हणून जितनराम मांझी यांनी वीस मे दोन हजार चौदाला शपथ घेतली आणि वीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा पर्यंत ते मुख्यमंत्री या पदावर कार्यरत होते. यानंतर मात्र त्यांच्या आणि नितीश यांच्या नात्यात कटुता आली होती. त्यांना राजीनामा द्यायला सांगितलं होतं आणि तेव्हाच ते जेडीयू पासून वेगळे झाले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.